हा बघा आपला गरम गरम चुरमा किती छान दिसतोय बघा. कलरफुल तर झालाच आहे, टेस्टी पण झाला. आपण थोडी साखर घातली ना, त्यामुळे तो अजून टेस्टी छान लागणार आहे. तुम्ही हा चुरमा घरी नक्की करून बघा. आवडला की नाही तेही मला नक्की सांगा कॉमेंट करून. माझं नाव Sanjisha Kadam. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण चुरम्याची रेसिपी बघतोय. आज आपण शिळ्या भाकरीचा चुरमा बनवतोय. त्यासाठी मी इथे भाकरीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ही आपली शिळी भाकरी आहे, कालची भाकरी आहे ही. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. मटार घालणार आहोत आपण यामध्ये. फोडणीसाठी कढीपत्ता आणि लसूण घालणार आहे. लसूण यामध्ये आपल्याला भरपूर घालायचा आहे. चुरम्यामध्ये लसणाची टेस्ट खूप छान लागते. शेंगदाणे पण आपण फ्राय करून यामध्ये घालणार आहोत आणि वरून आपण कोथिंबीर पण खूप सारी घालणार आहोत. कोथिंबीरीमुळे चुरम्याला एक मॉइस्ट टेक्स्चर येतं आणि चुरमा अजून छान लागतो. तर चला झटपट बनवून घेऊ आपण चुरमा. चुरमा बनवण्यासाठी मी ते कढाई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालणार आहोत. आपलं तेल इथे गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण सर्वात पहिल्यांदा हे शेंगदाणे फ्राय करून घेणार आहोत. शेंगदाणे आधी फ्राय करून घेतले ना तर ते कुरकुरीत लागतात छान, आणि कांद्याबरोबर परतले ना तर थोडे सॉफ्टच राहतात, मग ते खायला छान लागत नाही. पोह्यामध्ये, सांज्यामध्ये किंवा असं चुरम्यामध्ये शेंगदाणे असे तळून घ्यायचे, फार छान लागतात ते, कुरकुरीत एकदम खाण्यासाठी छान लागतात. हे बघा आपले शेंगदाणे इथे फ्राय करून झालेले आहेत, ते मी आता काढून घेते. आता आपण चुरम्याला फोडणी देऊया. इथे मी मोहरी टाकते खूप सारी. मोहरी आपली छान तडतडली आहे. आता जिरे टाकते. जिरे पण आपले छान फुलले आहेत. लसूण टाकते. लसूण आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरचा होऊ द्यायचा आहे. कढीपत्ता टाकते, त्याचबरोबर हिंग टाकते. हिंग पण मी थोडं जास्त घेतलेलं आहे. हिंगाची टेस्ट चुरम्यामध्ये छान लागते. आपला लसूण थोडासा गोल्डन ब्राऊन होऊस तर आपण इथे परतून घेऊया. खमंग फोडणी बसली आपली. हे बघा आपलं लसूण इथे गोल्डन ब्राऊन कलरचा व्हायला लागलेला आहे. गोल्डन ब्राऊन कलरचा लसूण झाला ना की तो खाण्यासाठी एकदम खुसखुशीत लागतो. कच्चं पण त्याचं निघून जातं आणि एकदम टेस्ट त्याची छान लागते. हे बघा आपला लसूण इथे गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे. त्यामध्ये आता मी हा बारीक चिरलेला कांदा ॲड करते.
कांदा आपल्याला जास्ती नाही परतायचा आहे.
दाताखाली आल्यावर कांद्याची टेस्ट छान लागते, म्हणून आपल्याला कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे. कांद्याबरोबरच मी यामध्ये मटार पण घालते. मटार आणि कांदा पण छान परतून घेऊया.
कधी आपली भाकरी उरली ना तर टेन्शन नाही घ्यायचं, असं छानपैकी दुसऱ्या दिवशी चुरमा बनवून घ्यायचा, सर्वजण आवडीने खातात तो चुरमा. आपला कांदा छान इथे परततोय, तोपर्यंत आपण या भाकरीचा चुरा करून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. थोडी थोडी करून मी भाकरी बारीक करून घेते. या पद्धतीने मी भाकरीचा भुगा करून घेतलेला आहे. चला आपला कांदा ट्रान्सपरंट झाला का बघूया आपण. आपला कांदा इथे छान ट्रान्सपरंट झालेला आहे, परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. त्यामध्ये मी हळद टाकतीये, 1 चमचा मी इथे रेड चिली पावडर टाकतीये, थोडासा गरम मसाला टाकतीये, थोडीशी धना जिरा पावडर टाकतीये, स्वादानुसार नमक टाकतीये. छान चव येण्यासाठी मी त्यामध्ये थोडीशी साखर पण टाकतीये. चला आपले मसाले छान आपण मिक्स करून घेऊया. हा चुरमा आहे ना खाण्यासाठी थोडासा तिखट असला ना की अजून छान लागतो तो. मिरची मसाले आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्ती टाकू शकता. आपला मसाला छान परतल्यानंतर मी हा जो चुरमा आपण बारीक करून घेतला आहे तो यामध्ये घातला आणि छानपैकी परतला आहे. बघा छान मिक्स झालेला आहे आपला चुरमा कांद्याच्या मसाल्याबरोबर. आता त्याला मी 2 मिनटं झाकून ठेवते, म्हणजे तो थोडासा मॉइस्ट होईल आणि खाण्यासाठी नरम लागेल थोडासा. आपल्या चुरम्याला छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण खोलून बघूया. परत एकदा मिक्स करून घेऊया. बघा आपला चुरमा छान असा मॉइस्ट झालेला आहे, सुका सुका नाही वाटत आहे. आता त्यामध्ये मी हे तळलेले शेंगदाणे टाकतीये आणि खूप सारी कोथिंबीर. छानपैकी मिक्स करून घेऊया आपण. किती कलरफुल दिसतोय बघा आपला चुरमा. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, कळणाची भाकरी, पोळी, कसलाही चुरमा असा बनवला ना तुम्ही की खाण्यासाठी खूप छान लागतो तो. बघा या पद्धतीने आपला चुरमा खाण्यासाठी तयार आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तुम्ही पण हा चुरमा घरी नक्की करून बघा, सर्वांना नक्की आवडेल तो. वरून थोडीशी कोथिंबीर. अशा पद्धतीने चुरमा खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने चुरमा करून बघा, तुमच्या घरी सर्वांना नक्की आवडेल हे मी गॅरंटीने सांगते. हा चुरमा कढीबरोबर पण फार छान लागतो, दह्याबरोबर पण फार छान लागतो. तुम्हाला माझी ही चुरम्याची रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात तेही मला कॉमेंट करून नक्की सांगा. आम्ही याला चुरमा म्हणतो. चला तर मग लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना बाय.